आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत B P Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
संचालक संचालक बॉडी येईन आज कुठला निर्णय दिला नाही, वरून धमक्या देते आहे.
काय धमकी दिली?
धमकी दिली का नाही, ब- ब- जेव्हा जमीन इकल तेव्हा येते. आणि मार्केट पट्ट्या हा पट्ट्या पेड करायला आलो तर तिकडं सरळ सांगायचे का इलेक्शन झाल्याशिवाय पट्ट्या पेड होणार नाही. आणि आज पाच महिने झालेत. हा अरे पैसे नाही, तारखा गेल्या, पन्नास तारखा झाल्या.
आता मध्ये काय निर्णय झाला?
मध्ये काहीच निर्णय नाही, म्हणून तर इकडं रस्त्यावर बसायची पाळी आली, म्हणून तर इकडं गेटवर बसायची पाळी आली.
कोणी धमकी दिली?
उडाउडीचे उत्तर देते आणि धमकी देते.
धमकी कोणी दिली?
डायरेक्ट संचालक बॉडी
गाडी अडवल्याचा परिणाम होईल म्हणा.
मग गाडी अडवल्याचा परिणाम होईल.
धमक्या देतात.
अंगावर घालू द्या गाडी.
संचालक मंडळांनी आम्हाला सांगितले का पंधरा तारखेला आम्ही सभापती महोदय यांच्या समोर मिटिंग घेऊन आम्ही तुम्हाला ठोस निर्णय कुठली तरी तारीख आम्ही फिक्स देऊ. परंतु आज ज्यावेळेस मिटिंग चालू झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की ज्यावेळेस आडत्याची जमीन विकली जाईल त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थाने तुम्हाला पैसे देऊ. पण हे उत्तर समर्पक नाही. त्यांनी आम्हाला आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकला आहे, आम्हाला पैसे हवे आहे आणि आमच्या हक्काचे पैसे ते तुम्हाला द्यावे लागतील. कृषी उत्पन्न बाजार समिती.
हा, ओढू नका, याचे परिणाम वेगळे होतील. हे तुमचं हा? आकाचा आदेश आहे का तुम्हाला? आकाचा आदेश आहे का तुम्हाला? आकाचा आदेश आहे का त्या?
हा मॅडम बोलून द्या, आम्ही जाऊन देणार नाही.
मॅडमला येऊ द्या ना, मॅडमला येऊ द्या ना.
हा, त्या मॅडम आम्हाला पंधरा तारीख दिली होती ना, आमच्या प्रश्नाचं उत्तर त्या मॅडम देणार, त्यांना बोलून घ्या.
मॅडम मॅडमला बोलवा.
बोला मॅडमला.
अहो, माझ्या नातीचं लग्न म्हणून एवढा जीव जीव तळमळतो. त्यापेक्षा मग अंगावर गाडी घाला म्हणजे लग्न कॅन्सल होईल. हा?
एक तारीख द्यायला तयार नाही लोक, काय याला अर्थ आहे?
हा?
फक्त तारीख द्यायची आठ
हा? तुम्हाला या आकाचा आदेश आहे का आणि हे करा म्हणून? हा? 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 अहो, नातीचं लग्न आहे म्हणून चालू आहे. हा, लग्न आहे, लग्न आहे. यायला काय लाजन लज्जा आहे, चालले लग्नाला तिकडं. हा? हे चालले फेटे बांधाय दुसऱ्याच्या लग्नानी आणि आमच्या लग्नाला काय करायचं मला?